आमच्या भागातली निवडणूक ही माझ्या दृष्टीने जरी नवी असली तरी भाजपचे आमदार आमच्या युतीचे आमदार आणि त्यांनी जी प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे त्याचा परिणाम असा झालेला आहे की माझ्या माझा राजकारणातला जन्म हा चार पाच दिवसाचा असताना जे काही छापून आणि बोललं जात याचाच अर्थ माझ्या उमेदवारीचा त्यांनी धसका घेतला आहे एवढं मात्र मी अनुमान काढू शकतो आज उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मला लोकांच्या भरण्याच्या अगोदर लोकांचा जो प्रतिसाद मिळाला <coughs> तो पाहून माझ्या वकिली व्यवसायातही एवढाच प्रतिसाद मला मिळाला नव्हता आज माझ्याबरोबर बिले पार्ल्याचे लोकप्रिय आमदार परागजी आळवणी मामा लांडे त्याचप्रमाणे सावंतजी आणि आमच्या महाराष्ट्र स्टेट बार कौन्सिलचे अध्यक्ष ऍडव्होकेट पारिजात पांडे हे देखील आले महाराष्ट्रातील संपूर्ण वकील संघटनेला याचा आनंद झालेला आहे हे सकृत दर्शनी स्पष्ट होत आहे ने... इथं ने अर्ज दाखल केलेला आहे हा अर्ज दाखल होणं तुमच्या पथ्यावर पडेल असं तुम्हाला वाटतं का माझा अर्ज भरण्या अगोदर जी मिरवणूक निघाली होती या मिरवणुकीत दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब हे स्वतः या मिरवणुकीत हजर झाले होते आणि अर्ज भरल्यानंतर देखील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे स्वतः इथे आले होते दोघांनी मला शुभेच्छा व्यक्त केल्या सर सर बघायचं तर वडट्टीवार यांच्याकडनं आरोप होताना पाहायला मिळतात थेटपणे ते थे तुमच्यावर आरोप करता आहेत की की कसं अजमल कसाब याला कशी बिर्याणी मिळाली आहे ते कुठं बोललात किंवा मग इतर जे आरोप होताना बघायला मिळत आहेत प्रकारे बघता आहे या आरोपांकडे मी अशा आरोपांकडे अजिबात लक्ष देत नाही की जनता वीस मेला या आरोपांना चोख उत्तर देईल कारण अशा आरोपांना उत्तर देऊन माझी शक्ती खर्च करायची नाही जनतेपुढे मी काय केलं आहे हे सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे अशा आरोपांना उत्तर देऊन माझी ताकद खर्च करण्यापेक्षा मी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो आणि तुम्ही बघा यापुढे काय होत सर तुमच्या सर तुमच्या समोर मुरलेला उमेदवार आहेत राजकारणात उरलेल्या तर तुम्हाला ते निवडणूक जड जाणार नाही का मी अनेक मोठे कुविख्यात गुन्हेगार आणि देशाच्या विरुद्ध ज्यांनी युद्ध करण्याचा कट असणारे <laughs> असे पाकिस्तानी अतिरेकी यांच्या विरुद्ध देखील खटले चालवले आहे माझ्या विरोधात कोण उभं राहतं हे माझ्या दृष्टिकोनातून फारसं महत्व नाही माझ्या दृष्टीने महत्वाचं एवढंच आहे की आमचा पक्ष भाजपा आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी गृहमंत्री अमितजी आणि मोदी सरकारने जी काही सामान्य जनतेकरता जी काही चांगली के के कामं केलेली आहेत व त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्तरावरती आज भारताचा जो धबधबा निर्माण केलेला आहे भारत हे आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावरती आहे हेच मी लोकांना पटवून देईल माझ्या वकिली युक्तिवादामध्ये जनतेपर्यंत हे पटवून देण्याचा प्रयत्न करेल की भाजप आपल्याला का हवी आहे आपल्याला मोदी सरकार का हवं आहे याच प्रायोरिटी आज माझ्याजवळ आहे हिंदी जाण्याचा